कामधेनू वार्षिक अहवाल सर्वसाधारण सभा चंद्रप्रभ दिगंबर जैन मंदिर हेरले येथे संपन्न. संस्थेच्या सभासदांचे हित जपणारी संस्था कामधेनू संस्था संचालक विजय कामत यांचे प्रतिपादन. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील 33वी कामधेनू नागरी सहकारी पतसंस्था, 48वी कामधेनू सहकारी दुग्ध व्यावसायिक संस्था वार्षिक अहवाल सभा श्री 1008 चंद्रप्रभा दिगंबर जैन मंदिर येथे आयोजित करण्यात आली होती. या सभेप्रसंगी लक्ष्मी प्रतिमेस हार अर्पण, दीप प्रज्वलन विविध मान्यवरांच्या हस्ते करून या सभेची सुरुवात करण्यात आली. या वार्षिक अहवाल सभेचे अध्यक्ष व विविध मान्यवर इचलकरंजी मर्चंट बँकेचे chairman Rajgonda Patil, vice chairman Gajanan Londhe, संचालक चंद्रकांत बिंदगे, संचालक बाळासो बरगाळे, संचालक Vijay Kamat, merchant bank Ichalkaranji manager Deepak Katkar यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विजय कामत यांनी आपल्या मनोगताद्वारे असे म्हटले की संस्थेच्या सभासदांचे हित जपणारी कामधेनू संस्था होय असे प्रतिपादन केले व आदगोंडा पाटील यांचे कौतुक केले. या सभाप्रसंगी वार्षिक अहवाल सभेत कामधेनू पतसंस्थेचे संस्थापक आदगोंडा पाटील, जवाहर पतसंस्थेचे चेअरमन बालेचांद जमादार, मिलिंद इंगळे, बाळगोंडा पाटील, अमोल पाटील, अमित पाटील, AB Chougule यांनी मनोगत व्यक्त केले. गावातील गुणवंत विद्यार्थ्यांचा संस्थेमार्फत सत्कार करण्यात आला. वार्षिक अहवाल वाचन अभय शेटे, बाळासो सुतार यांनी केले. या कार्यक्रमाची प्रस्तावना आदगोंडा पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार शरद निंबाळकर यांनी मांडले. यावेळी कामधेनू पतसंस्थेचे सभासद माजी सरपंच रियाज जमादार, गोविंद आवळे व ग्रामपंचायत सदस्य, महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्याच्या साक्षीदार न्यूजसाठी संदीप कोले. न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.